नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, Jobआणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या नवीन विषयाला सुरुवात करते. मैत्रिणींनो, आपल्याकडे केंद्रामध्ये कुलदेवतेच्या सेवेला अतिशय अनन्यसाधारण महत्त्व सांगितलं आहे. तुम्ही इतर देवतांची सेवा करा किंवा नका करू, किंवा केली तरी तुम्हाला जेवढं फळ मिळायचं तितकं ते शक्यतो मिळत नाही, जर का आपली कुलदेवता आपल्यावर नाराज असेल तर. आणि जर का फक्त आपण आपल्या कुलदेवीचं कुलदेवतेचंच किंवा कुळदेवांचं kuldevi चं जर आपण व्यवस्थितपणे केलं ना, तर आपल्याला कुठल्याही कामामध्ये अडथळा येत नाही, कुठल्याही कुठेही अपयश येत नाही. थोडक्यात आपल्या कुटुंबाची, आपली स्वतःची, आपल्या मुलाबाळांची, आपल्या पतीची, सगळ्यांची भरभराट होत जाते, प्रगती होत जाते आणि आपलं कुटुंब जे आहे, आपला जो वंश आहे तो अगदी योग्य मार्गाने, योग्य व्यवस्थितपणे तो मार्गाने मार्गक्रमण करत राहतो. त्यासाठी कुलदेवतेची जी सेवा आहे ती खूप सांग म्हणजे महत्त्वाची सांगितलेली आहे. आणि असं म्हणतात की देवी देवीची उपासना करणं थोडं कठीण आहे इतर देवतांपेक्षा, पण कठीण जरी असली ना, जर आपण जर देवीची उपासना व्यवस्थित केली तर त्याचे इतके छान अनुभव आणि खूप छान दाखले सुद्धा आपल्याला देवी देते. व्हिडिओमध्ये एक इतकी खूप इतकी छान सप्तशती, दुर्गा सप्तशतीची पाठाची सेवा सांगणार आहे. जी सेवा जर का तुमच्याकडून आता रोज समजा तर प्रत्येकाचं खूप बिझी रुटीन आहे. आता मी स्व मी स्वतः शाळेवर जाते, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना की मी एका सरकारी शाळेवर शिक्षिका आहे म्हणून माझं, आणि त्यातल्या त्यात माझं अपडाऊन सुद्धा आहे, त्यामुळे मला देखील वेळ भेटत नाही. पण तरी जसं शक्य होईल धावपळ करत का होईना आणि बाकीच्या घरातले इतर कामांकडे दुर्लक्ष थोडंसं करून मी ह्या नऊ दिवसांची जी सेवा आहे ती करतच असते देवीची. कारण मी आज ते पंधरा ते सोळा वर्षांपासून मी ह्या सेवा करत आहे आणि प्रत्येक वेळेस मला काही ना काही माझ्या कुळदेवतेचा म्हणा किंवा देवीचा अनुभव हा नेहमी येत असतो. ज्यांना ज्यांना कोणाला दुर्गा सप्तशतीचे पाठ navratri त करणं जमलं नाही, कोणाला जर का समजा मासिक धर्म आला असेल, सुतक पडलं असेल, विटाळ, काही काही कुठल्याही कारणामुळे वेळ नसेल मिळाला, तर तुम्ही हा एक पाठ जरी या पद्धतीने केला तर सगळ्या पाठांपेक्षाही हा श्रेष्ठ पाठ तुमचा ठरणार आहे. आणि हा पाठ कसा करायचा हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मी तुम्हाला पूर्ण पाठ कशा पद्धतीने करायचा, हा हवनयुक्त पाठ म्हणतात याला, मी तुम्हाला सांगितलं असतं, पण तो का आपण आता ते प्रॅक्टिकल करून दाखवणं म्हणजेच एक प्रकारचं हवन करून दाखवणंच आहे नवरात्रामध्ये. पण मी नवमीच्या दिवशी हा हवनयुक्त पाठ माझ्याकडनं मी स्वतः करणार आहे आणि तो मी तुमच्यासोबत माझ्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये नक्की शेअर करील. खूप छान खूप छान अनुभव येतात या पाठाचे. तरच आपण आज बघून घेऊया की हवनयुक्त सप्तशती, दुर्गा सप्तशतीचा हवनयुक्त पाठ कसा करायचा. जर तुमच्याकडून चौदा पाठ होत नसेल, पूर्ण नऊ दिवसांची सेवा होत नसेल, तर तुम्ही या पद्धतीने हवनयुक्त पाठ करा. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दुर्गा सप्तशतीचा पाठ कसा करायचा, मी या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. सर्वप्रथम स्वामी स्तवन, नंतर श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ, नंतर नवार्णव मंत्र, देवीचे पाच मंत्र, त्यानंतर जे सूक्त स्तोत्र, किलक सूत्र, किलक स्तोत्र, रात्री सूक्त वगैरे जे काही आलंय ते संपूर्ण वाचन करायचं. आणि रात्री सूक्त झाल्यानंतर आपल्याला सुरू होतो देवीचा प्रथम अध्याय. मग हे जी आपली अध्याय सुरू होण्याच्या आधीची जी सेवा आहे ती सेवा व्यवस्थितपणे वाचून घ्यायची. आणि जे आपले देवीचे जे तेरा अध्याय आहेत, एक अध्याय ते तेरा अध्यायापासून या तेरा अध्यायांचंच आपल्याला हवनयुक्त पाठ करायचा आहे. आता हवनयुक्त पाठ करण्यासाठी आपल्याला काय सामग्री लागणार नाही, तर खूप काही लागत नाही, अगदी आपल्याला थोडक्यात करायचं आहे आणि खूप छान पद्धतीने करायचं आहे. तर आपल्याला एक हवन कुंड, साहजिक आहे हवन कुंड लागणार आहे. तुमच्याकडे हवन कुंड नसेल काहीच हरकत नाही. जर तुमच्याकडे छान मोठी कढई असेल तुम्ही कढई घ्या, लोखंडाची कढई घ्या किंवा दुसरी तुमच्याकडे जी कढई अवेलेबल असेल ती घ्या. त्या कढईमध्ये आपण छान थोडीशी वाळू टाकली तर कढई देखील काळी होत नाही. नसेल कढई नसेल तुम्हाला कढई नसेल घ्यायची तर मातीची जर कुंडी असेल तुमच्याकडे, मातीची सिमेंटची, तुम्ही ती कुंडी देखील वापरू शकता. फक्त ती आधी स्वच्छ धुवून घ्यायची, कारण आपण हवनयुक्त पाठ करणार आहे. आणि हवनयुक्त कुठल्याही देवा कुठल्याही देवतेची हवनयुक्त सेवा म्हणजे सगळ्यात श्रेष्ठ सेवा असते, हे तुम्ही सगळे जाणूनच आहात. कारण हवन करणं म्हणजे डायरेक्ट देवांना आपण घास भरवणं, आपण देवांना जेव घालणं. आणि कारण की अग्नी अग्निदेवता म्हणजे देवांचं मुख आहे असं म्हणतात. आणि आपण जेव्हा हवन करतो आणि त्यामध्ये जे हवीरद्रव्य अर्पण करतो, ज्या समिधा अर्पण करतो, त्या हवीरद्रव्य अर्पण करणे म्हणजे देवांना साक्षात त्यांना भोजन देणे, त्यांना डायरेक्ट खाऊ घालणे. आणि त्यामुळे आपण हे जे हवीरद्रव्य आपण वापरणार आहोत हे अतिशय शुद्ध असायला हवं. आता यात हवीरद्रव्य म्हणजे खूप सारे काही आपल्याला, मी तुम्हाला काही खूप मोठ्या मोठ्या गोष्टी सांगणार नाही, अगदी साध्या पद्धतीने आपल्याला हवन करायचं आहे आणि सप्तशती पाठाचं हवन करायचं आहे. तर हवन कुंड आपल्याला घ्यायचं, त्यात छान थोडीशी वाळू टाकायची आणि ज्या समिधा विकत मिळतात तर यासाठी तुम्हाला कमीत कमी साधारण एक किलो जळण लागणार आहे, किंवा एक म्हणजे ज्या काही काड्या गवऱ्या असतील ते साधारण अर्धा पाऊण एक किलो असं लागणार आहे. तुम्ही किती हवीरद्रव्य त्यात अर्पण करता यानुसार.
तर आपल्याला छान मस्त हवनकुंड तयार करून घ्यायचं, त्याच्यामध्ये ते समिधा लावायच्या आणि आपल्याला अग्नी प्रज्वलित करायचा. अग्नी प्रज्वलित करताना कुठल्याही कागदाचा वापर करायचा नाही, कचऱ्याचा वापर करायचा नाही, प्लास्टिकचा तर अजिबात वापर करायचा नाही. आपली छान साधी सोपी फुलवात घ्यायची. त्या फुलवातीला आधी प्रज्वलित करण्याच्या आधी आपण ते पूर्ण हवन कुंडाला हळदी कुंकानी हळदी कुंकू अक्षदा फूल लावून त्याचं पूजन करायचं आणि त्याला थोडंसं सुशोभित काढायचं, बाजूला रांगोळी वगैरे काढून, कारण आपण खूप मोठी सेवा आई भगवतीची करतो आहे या हवनाच्या माध्यमातून. मी करेल तर तेव्हा तुम्ही नक्की नक्की माझा तो व्हिडिओ बघा. खूप म्हणजे इतकं प्रसन्न वाटतं, साक्षात आपल्याला आपल्या आई भगवतीचं स्वरूप आपल्या घरामध्ये जाणवतं यामुळे. तर आपल्याला काय मग सगळं हे सामग्री तयार केल्यानंतर एक छान फुलवात घ्यायची, कापूर वगैरे टाकायचा आणि अग्नी प्रज्वलित करण्याच्या आधी सगळ्यात अग्निदेवांना आपल्याला अक्षता अर्पण करून, त्या हवनामध्ये अक्षता अर्पण करून आपल्याला त्यांना आवाहन करायचं आहे, म्हणजे त्यांना बोलवायचं आहे, मूळ द्यायचं आहे त्यांना की मी तुम्हाला इथे एवढ्या मोठ्या सेवेसाठी आमंत्रित करते, तुम्ही या आणि मी ही जी सेवा तुमच्या मार्फत माझ्या देवी माझ्या कुळदेवतीसाठी कुळदेवीसाठी करते आहे त्याचा तुम्ही स्वीकार करा आणि त्यांच्यापर्यंत ही सेवा पोहोचवा. अगदी साध्या आपल्या साध्या प्रामाणिक भाषेमध्ये बोलायचं, त्यासाठी खूप मंत्रस्तोत्र वगैरे म्हण म्हणायचं काम नाही. आपली जी भाषा आहे ती प्रत्येक भाषा, भावनिक भाषा, मनातली भाषा ही परमेश्वराला कळतच असते, त्यामुळे साध्या पद्धतीने ही करायचं आहे. मग अग्नी वगैरे छान प्रज्वलित करायचा आणि अग्नी प्रज्वलित झाल्यानंतर आपल्याला त्या जी जी अग्नी आपल्या हवनकुंडामध्ये आलेली आहे आपण त्या अग्नीचं आपल्याला काय करायचं, पूजन करायचं, हळदी कुंकू अक्षता अर्पण करायच्या, फुल अर्पण करायचं आणि थोडासा साखरेचा नैवेद्य आणि तूप साखर जे काही असेल, तूप तर असतंच आपण हवन करताना, ते गाईचं तूप त्या अग्नीला सर्वप्रथम आपल्याला अर्पण करायचं. आता इतकं सगळं झाल्यानंतर थोडा थोडा तो अग्नी पेटत राहतो आणि मग आपल्याला काय करायचं, आपल्या हवनयुक्त पाठाला सुरुवात करायची. आता हवनयुक्त पाठ करताना आपण सप्तशतीचं हवनयुक्त पाठ करणार आहोत. तर हा जो हवनयुक्त पाठ आहे हा फक्त आपल्याला सप्तशतीचे जे सातशे श्लोक आहे म्हणजे एक ते तेरा अध्याय त्यांनाच आपल्याला हवन करायचं आहे. बाकीचे जे आपण सुरुवातीला जे आपण स्तोत्र मंत्र आपण जे रहस्य, किलक स्तोत्र, रात्री सुक्त जे आपण काही वाचत असतो त्याला आपल्याला हवन करायचं नाही. फक्त हवन करताना सर्वप्रथम आपण जी आपण जी सेवा करतो सप्तशतीची, जसं आपण सर्वप्रथम स्वामी स्तवन घेतो, त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ मंत्र घेतो, नंतर नवार्ण मंत्र घेतो, देवीचे पाच मंत्र घेतो, हे सगळं आपल्याला वाचून घ्यायचं. वाचून झाल्यानंतर आपल्याला माहिती आहे सगळ्यात शेवटी आपल्याला रात्री सुक्त घ्यायचं असतं. म्हणजे या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये रात्री सुक्त वाचून झाल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचं मंत्र घ्यायचं आहे श्री आणि त्यांना हवनयुक्त आपल्याला मंत्र घ्यायचा आहे. श्री स्वामी समर्थ सर्व स्वामी समर्थांचं मंत्र घेण्याआधी आधी आपल्याला गण गणपती बाप्पांचं गणपती बाप्पांना हवीरद्रव्य अर्पण करायचं. ओम गंग गणपते नमः, ओम गंग गणपते नमः असं हा मंत्र घ्या किंवा श्री गणेशाय नमः म्हणा, तुम्हाला जो आवडेल तो. ओम गंग गणपते नमः स्वाहा, ओम गंग गणपते नमः स्वाहा, ओम गंग गणपते नमः स्वाहा. तुम्ही एकवीस वेळेस घेतलं तरी चालेल, एकशे आठ वेळेस घेतलं तरी चालेल. साधं एकवीस वेळेस घ्या, अगदी छान थोडक्यात सेवा करायची पण पद्धतशीर करायची. नंतर गणपती बाप्पांना आपल्याला जेवू घातल्यानंतर म्हणजे गणपती बाप्पांच्या स्तोत्राचं हवन केल्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांना आपल्याला त्यांना हवनयुक्त सेवा अर्पण करायची आहे. तुम्ही एकशे आठ वेळेस घ्या किंवा एकवीस वेळेस घ्या. श्री स्वामी समर्थ स्वाहा, श्री स्वामी समर्थ स्वाहा. आता हवीरद्रव्य आपल्याला काय अर्पण करायचं आहे, तर हवीरद्रव्य आपल्याला शुद्ध स्वच्छ केलेले तांदूळ, त्यानंतर गहू, तुम्ही गहू ऐवजी जव जे मिळतात बाजारामध्ये ते जव घेतले तरी चालेल, पांढरे तां पांढरे तीळ, गाईचं शुद्ध गाईचं तूप आणि साखर, या पाच वस्तू, तांदूळ, गहू, गाईचं शुद्ध तूप, तीळ आणि तूप, ह्या पाच वस्तू आपल्याला छान एकत्रित काढून घ्यायच्या. तूप थोडं जास्त घेतलं तरी चालेल, कारण त्यामुळे अग्नी छान प्रज्वलित होतो. हे हवीरद्रव्य आपल्याला स्वाहाकारामध्ये टाकायचं आहे आणि त्याआधी आपल्याला छान आधी आपल्याला छान खात्री करून घ्यायची आहे की आपले हे जे आपण स्तोत्रमंत्र आपण जे आधीचे वाचतो, एक ते तेरा अध्यायाच्या आधी जे आपण सुरुवात करतो तो हे वाचेपर्यंत आपला अग्नी छान पेटायला पाहिजे. मग आपण आपला सुरुवात होतो आपल्या सप्तशतीच्या पाठाला, पहिल्या अध्यायाला. तर ह्या या पहिल्या अध्यायापासून तेराव्या अध्यायापर्यंत आपल्याला हवनयुक्त पाठ करायचा असतो. त्याआधी आपल्याला हे जे आपण देव्या कवच वगैरे वाचतो, देव्या कवच, त्यानंतर किलक स्तोत्र, रात्री सुक्त, या यासाठी आपल्याला सेवा घ्यायची नाही. मी तुम्हाला आत्ता सांगितलं, गणपती बाप्पांचा स्वाहाकार करायचा, श्री गणेशाय नमः स्वाहा म्हणून किंवा ओम गम ओम गंग गणपते नमः स्वाहा म्हणून स्वाहाकार करायचा. नंतर श्री स्वामी समर्थांचं एक माळ किंवा एकवीस वेळा स्वाहाकार करायचा. आता इथे सुरू होते आपला पहिला अध्याय, श्री दुर्गायै नमः. अथ श्री दुर्गा सप्तशती अध्याय पहिला. देवीचा महिमा कैशी, मधुकैटभ नाश तो सुरत समाधिवेशाते मेधा ऋषी सांगतो, अशी इथून सुरुवात होते आपली. आता सुरुवात झाल्यानंतर आपल्याला जो विनियोग आहे, ओम प्रथम चरित्रस्य ब्रह्मा ऋषी श्री महाकाली देवता गायत्री छंद वगैरे जे काही आहे ते. नंतर ध्यान, खडगाचक्र खडगाचक्र गदानी चाप परिघाशुला भृशुंडी शिरा शंखाधारण जी करी त्रिनयना सर्वांग भूषाधरा नीला सारथी कांतिपादर्शका सेवे महाकालिका नाशाया मधुकैटवास्त विविध निद्रा जगन्नायका. आता हे जे आहे आपण हे जे करतो तर यासाठी आपल्याला स्वाहाकार करायचा नाही. स्वाहाकार आपल्याला फक्त ज्या ओव्या दिलेल्या आहेत सातशे, त्या ओव्यांनाच आपल्याला स्वाहाकार करायचा आहे. त्यानंतर सुरू होतो आपला ओम नमः चंडिकाय आणि इथून सुरू होतो आपला देवीचा पाठ. ओम ऐं मार्कंडेय उवाच.
ओम एम मार्कंडेय उवाच. जसं आता हे पहिले हे हे झालंय, पहिली पहिली ओवी आहे. ओम एम मार्कंडेय उवाच स्वाहा. स्वाहाकार या तीन ओळींनी द्यायचा. सूर्यतनय सावर्णी मनु बोलती आठोबा, उत्पत्ती कथा त्यांची विस्तारी ऐक सांगतो स्वाहा. स्वाहा म्हटल्यानंतरच आपल्याला त्यात हवीर द्रव्य जे घेतलंय ते अर्पण करायचं. कृपावंत महामाया तेने मन्वंतराधीप सावर्णी सूर्यपुत्राचा ऐकतो वृत्तांत शुभ स्वाहा. पूर्वी स्वारो शिशा माझी चैत्रवंशी भूपती सुरतनाम महाराज समस्त क्षितिमंडला स्वाहा. असं करून आपल्याला स्वाहाकार करायचा आहे. असे स्वाहाकार आपल्याला प्रत्येक ठिकाणी म्हणजे प्रत्येक जी ओवी संपते त्या ओवी संपच्या ठिकाणी आपल्याला स्वाहाकार अर्पण करायचा आहे. आणि संपूर्ण सातशे श्लोकांनाच आपल्याला स्वाहाकार द्यायचा आहे. सातशे श्लोकांनाच आपल्याला हवीर द्रव्य अर्पण करायचे. असे आपल्याला पूर्ण एक ते तेरा अध्यायांना आपल्याला देवीला स्वाहाकार अर्पण करायचा आहे. आणि त्यानंतर पुढची जी सेवा आहे, तंत्रोक्त देवी सुक्त आहे, प्राधानिक रहस्य आहे, मूर्ती रहस्य आहे, ते सगळं वाचायचं आहे. जे आपण वाचतो नॉर्मली सप्तशतीच्या पाठाला, त्याला आपल्याला स्वाहाकार द्यायचा नाही. आपला तेरावा अध्याय जिथे संपतो तिथेच आपला स्वाहाकार संपतो. स्वाहाकार तेरा अध्याय झाल्यानंतर आपल्याला पुन्हा एक माळ घ्यायची आहे, ती म्हणजे आपली नवार्णव मंत्राची माळ. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय नमः स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय स्वाहा. तेवढी एक माळ आपल्याला नवार्णव मंत्राची अवश्य घ्यायची. आणि त्यानंतर पुढचे जे स्तोत्र मंत्र आहेत ते घ्यायचे आहेत. प्राधानिक रहस्य, मूर्ती रहस्य, तंत्रोक्त देवी सुक्त ते सगळं वाचायचं. आणि सगळ्यात शेवटी येतं ते मूर्ती रहस्य. मूर्ती रहस्य वाचून झाल्यानंतर आपल्याला नित्यसेवेच्या पुस्तकातलं सिद्ध कुंजिका स्तोत्र घ्यायचं आहे. सिद्ध कुंजिका स्तोत्र जोपर्यंत आपण वाचत नाही तोपर्यंत आपला कुठलाही सप्तशतीचा जो पाठ आहे तो ग्राह्य धरला जात नाही. सप्तशतीचा पाठ जर आपण सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचून केलं तरच तो पूर्ण होतो, नाहीतर होत नाही. सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचून झाल्यानंतर आपल्याला जो देव शेवटी जे देवीचं क्षमामापन स्तोत्र दिलेलं आहे ते क्षमा क्षमामापन स्तोत्र आपल्याला वाचायचं आहे. त्याआधी हात जोडून आईला प्रार्थना करायची आहे की मी जी काही सेवा केली त्यात माझी काही चुकी झाली असेल तर मला तुझं लहान लेकरू म्हणून माफ कर, तू आई आहे माझी, त्यासाठी मला क्षमा कर, असं म्हणून ते त्यानंतर आपल्याला ते क्षमामापन स्तोत्र म्हणायचं आहे. अशा प्रकारे खूप छान आणि खूप प्रभावी सेवा आहे. मी तुम्हाला म्हणते तुम्ही नक्की नक्की करा. जर तुमच्याकडनं इतर जर सेवा झाल्या नसेल तर ही सेवा करा आणि जर तुम्हाला वेळ असेल तर करा. या सेवेला मोजून अडीच तास लागतात, दोन ते अडीच तास लागतात. त्यामुळे या navratri मध्ये तुम्ही अष्टमीच्या दिवशी किंवा नवमीच्या दिवशी ही सेवा जरूर करा आणि आई भगवतीचा कृपाशीर्वाद प्राप्त करा.